हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काय नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मिरची भजे, कारण की खूप छान पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पावसाचं वातावरण झालं की आपल्याला असंच काहीतरी चटपटीत असं गरम गरम खायला आवडतं. तर त्याच्यासाठी मी बनवणार आहे मिरची भजे. तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला आता आपण रेसिपीला चालू करूया. तर मी सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे बेसन पीठ. तर साधारण एक मोठ्या साईजची वाटी आहे तेवढं मी चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे थोडासा ओवा, एक चमचा मीठ आणि पाऊण चमचा हळद. त्यात आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि आत्ता मी घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या. तर आता आपल्याला हिरव्या मिरचीची भजी करायची आहेत. हे मी क्लॅरिटी जास्त नाही, कारण की मी हे संध्याकाळी म्हणजे पावसाचं पण वातावरण झालं होतं, खूप आभाळ आलेलं होतं आणि लाईट पण नव्हती त्या टायमिंगला मी हा व्हिडिओ बनवला होता, त्यामुळं थोडीशी क्लॅरिटी पण नाही दिसणार आहे. तर बघू शकता मिरच्या आहेत त्या मी मधून कट करून घेतलेल्या आहेत आणि आता मी गॅसवरती तेल पण ठेवलेलं आहे गरम करायला. तर आता आपण पीठ भिजवून घेऊयात. कधी पण आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल छान गरम होऊस तर पीठ भिजवायचं आहे. आणि मेन म्हणजे मी ह्याच्यात खायचा सोडा असतो तो नाही टाकलेला फक्त, आणि खायचा सोडा टाकला ना तर आपल्याला हळद टाकायला जमत नाही, दोन्हीतलं एकच काहीतरी टाकायचं असतं. तर आत्ता मी अगोदर खायचा सोडा वापरत होते, पण आता मी नाही वापरत आहे, कारण की मला असेच जास्त आवडत आहेत भजे, त्याच्यामुळं आता मी खायचं सोडा वापरायचा सोडून दिला आहे म्हणायचं. तर आता पीठ भिजवायला घेतलं आणि लगेच रुद्रांशचं म्हणणं होतं की मला कलरच्या पापड्या, फर्स्ट टाईमच कलरच्या पापड्या अशा मी जास्त नाही आणत त्या मार्केटमधून, पण काल आणल्या होत्या. तर त्याचं लगेच म्हणणं की मला पण मम्मी पा पापड्या तळून दे. तर म्हटलं चला आपण अगोदर पापड्या तळून घेऊयात आणि नंतर मिरची भजे करूयात. तर बघू शकतात आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. हे जास्त आपल्याला भिजून नाही ठेवायचं, पण फक्त आता पापड्या तळायच्या होत्या म्हणून मी दोन मिनटासाठी भिजवून ठेवलं. तर तशी आपल्याला भिजून ठेवायची काहीच गरज नाही, उलट आपण लगेच लगेच टाकलं ना तर भजे छान होत आहेत आणि भिजून ठेवलं तर ते तेलकट भजे होत आहेत. त्याच्यासाठी मी अजिबात भिजून वगैरे नाही ठेवत आहे. तर आपल्याला खूप पीठ पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. जर पातळ केलं तर मिरचीला पीठ नाही लागणार आहे आणि खूप जर घट्ट केलं तर ते भजे म्हणजे असे खुसखुशीत नाहीत होत, कारण की त्यात आपण खाता सोडा टाकला तर घट्ट केलं तरी चालतं, पण आपण त्यात टाकलेला नाही त्याच्यामुळं. तर आता अगोदर आपण पापड्या तळून घेऊयात. तेल छान गरम झालेलं आहे. तर मी म्हटलं अगोदर आपण दोन घाणे पापड्याच्या काढूयात, म्हणजे पापड भजी खायला पण भारी वाटत आहेत, पण मला जास्त ह्या पापड्या नाही आवडल्या. बरं रुद्रांशला कलरच्या पापड्या म्हटलं की त्याला कलर कलर म्हटलं त्याला कशाचे पण कलर खूप आवडतात. तर तो म्हटला अगोदर मला कलरच्या पापड्या दे आणि नंतर भजी कर. तर मग म्हणून मी अगोदर कलरच्या पापड्या करून घेतल्या, तळून घेतल्या आणि आता आपण भजे करूयात.
तर आता आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे आणि अजून एक घाणा पापड्याचा लगेच तळून घेतला, कारण की तेल मी कमीच ठेवलेलं होतं, त्याच्यामुळं खूप जास्त पण एक वेळेस पापड्या बसत नव्हत्या कढईमध्ये, त्याच्यामुळं मी दोनदा पापड्या तळून घेते आणि नंतर भजे तळून घेते. तर बघू शकता आपल्या पापड्या मस्त छान तळलेल्या आहेत, छान दिसतात कलर कलर असल्यामुळे. तर आता आपल्याला तळायचे आहेत भजे. तर जे मी पीठ भिजवलेलं आहे ना त्याच्यातच मी मिरच्या टाकून घेतल्यात आणि म्हटलं चमच्याने सोडावा, पण पीठ थोडंसं म्हणजे अजून थोडं पातळ होतं, त्याच्यामुळं मला चमच्याने नाही सोडता आल्या. तर म्हटलं चला आता हाताने सोडूयात, कारण की चमच्याने पीठ थोडंसं पातळच होतं, त्याच्यामुळं काही मिरच्यांना लागलं असतं किंवा काही मिरच्यांना नसतं लागलं, त्याच्यामुळं मी म्हटलं की चला आपण हाताने सोडून घेऊयात. आणि हे थोडेसे साईडला पडतायत ना कुरकुरी, तर रुद्रांशला ते कुरकुरी खूप आवडत आहेत, त्यामुळं थोड्याशा मी अशा म्हणजे जास्त टाकतच असते, त्याला खायला खूप आवडत आहेत म्हणून. त्यात आपले हे सगळे मिरची भजे आहेत, तर एकाच ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे सगळे, कारण की जर थोडे थोडे टाकले ना तर लवकर तळतायत आणि त्याच्यामुळे मध्ये पण थोडेसे कच्चे राहू शकतायत. आणि एकदम असे आपल्याला असे कुरकुरीत जर भजे तळायचे असेल ना तर पूर्ण तेलामध्ये आपल्याला पूर्ण घाणा सोडायचा आहे आणि तो मीडियम गॅसवरती जास्त वेळ आपल्याला हे तळून घ्यायचे, तर कुरकुरीत होत आहेत. आणि आपण जर गॅस फ्लेम हाय ठेवली आणि लगेच एक घाणा टाकला, थोडेच टाकले आणि लगेच ते परत काढून घेतले तर ते मधून पण कच्चे राहत आहेत आणि क्रिस्पी नाहीत होत. त्याच्यासाठी आपल्याला जेवढं तेल आहे ना तेवढं भरून तेल भरून टाकायचे आहे. त्याला थोडासा वेळ लागतो, तीन चार मिनटं जास्त लागत आहेत तळायला, पण ते खायला इतके भारी लागत आहेत. आणि आत्ता मी सगळे भजे टाकून घेतलेले आहेत, तर आपल्याला लगेच टाकल्या टाकल्या लगेच परतायचं नाही, हलवून घ्यायचं नाही, कारण की ते भजे ह्याला वेळ लागतो. तर एक ते दीड मिनटं ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. तर जेवढे पण मी मिरच्या वगैरे घेतल्या होत्या ना मी सगळे एकत्रच टाकलेले आहेत, बघू शकता. आणि आता आपल्याला ह्याला तीन चार मिनटं मीडियम गॅस ठेवून मस्त आपल्याला हे तळून द्यायचे आहेत, ज्याने क्रिस्पी पण होत आहेत आणि तेल पण नाही राहत आहे. खूप कमी जर आपण एकदम लो गॅस ठेवला तर त्याच्यात तेल राहतं आणि खूप हाय गॅस ठेवला तर लवकर नुसतं तळल्यासारखे होतात, कच्चे राहत आहेत. आणि एकदम आपल्याला क्रिस्पी पाहिजे असेल तर आपल्याला मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनटं जी जी मिरची आहे ना ती मिरची पण तळली पाहिजे, मिरची अजिबात कच्ची नाही राहिली पाहिजे. खूप जणांचं असं होतं की मिरची भजी करताना मधली मिरची आहे ती कच्ची राहते आणि वरचं पीठ शिजतं चांगलं, तर आपल्याला मिरची पण छान शिजली पाहिजे. आणि कधी पण आपल्याला मिरची भजी करताना थोडीशी कमी तिखटाचीच मिरची वापरायची आहे, लवंगी मिरची वगैरे वापरली भज्याला तर ते भजे खाता नाहीत येणार आहे, तर ही कमीच तिखटाची होती. तर बघू शकता एकदम मस्त कलर छान आलेला आहे.
आणि आपले भजे पण छान, तर बघू शकता आपले भजे मस्त छान क्रिस्पी झालेले आहेत. पण आपल्याला अजून अर्धा ते एक मिनटं अजून तळून द्यायचे आहेत, जेणेकरून पूर्ण मिरची पण मधली तळती आणि मग आपल्याला हे काढायचे आहेत. तर मी पूर्ण जे आपल्याला थोडेसे जाड वाटत आहेत ना ते पूर्ण मी दोन्ही साईडने पलटून घेतलेले आहेत, म्हणजे थोडे पण कच्चे राहू नये म्हणून. तर बघू शकता आता आपले भजे छान तळलेले आहेत, त्यात आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी गॅस बंद करते आणि नंतर आपण भजे काढून घेऊयात. तर कधी पण काय करायचं आहे, भजे किंवा काही पण आपण तळतो ना आळूवड्या वगैरे, तर आपल्याला थोडंसं असं साईडला धरून ठेवायचं आहे, कारण की काय होतं जेव्हा आपण आपण त्यात तेल असतं ना ते पूर्ण तेल निघून जातं. पुऱ्या वगैरे बनवताना पण सेम असंच आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगोदर मी डायरेक्ट झाऱ्या घालायची, डायरेक्ट लगेच ताटामध्ये काढून घ्यायची, तर त्याच्यामध्ये खूप जास्त तेल निघायचं. त्याच्यामुळं आता मी एकदम दोन तीन म्हणजे पाच ते दहा सेकंदासाठी आपल्याला फक्त एका साईडला ठेवायचं आहे आणि नंतर भजे काढून घ्यायचे. तर बघू शकता आपले मस हे कलरचे पापड आणि हिरवी मिरची भजी एकदम मस्त झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
तर बघू शकता आपली रेसिपी तयार झालेली आहे. आणि मेन म्हणजे आपण ह्याच्यामध्ये जो खायचा सोडा असतो ना तो वापरला नाही, कारण की काय होतं खायचा सोडा वापरल्यावर थोडीशी टेस्ट पण वेगळी लागते, म्हणजे दिसायला छान दिसत आहेत, टम्म फुगत आहेत, पण त्याची टेस्ट वेगळी लागते आणि अशा भज्याची टेस्ट वेगळी लागते. तर मला म्हणजे अगोदर आम्ही खाता सोडा टाकूनच करायचो, बटाटे भजी केली किंवा मिरची भजी वगैरे केली तर एक वेळेस संपला होता, तर मी त्याच्यासाठी बिना खाता सोड्याचे एकदा बटाटे भजी केले, इतकी मस्त झालते. आणि खायला पण आपण खाता सोडा टाकला की दोन तीन भजे खाल्ले की आपल्याला म्हणजे खायला आवडत नाही, तर नको वाटतं, लगेच पोट भरल्यासारखं होतं आणि त्या भज्याची टेस्ट थोडी वेगळी लागते. तर मी एकदा तसे ट्राय केले, तेव्हापासून आम्ही असेच भजे करतो, खायला एकदम भारी लागतात. दिसायला म्हणजे एवढे असे हॉटेलसारखे दिसायला नाही दिसत, पण टेस्ट त्याच्यापेक्षा भारी लागते. तर तुम्ही पण असे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा. आता भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये एका नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.